भगवंत अर्जुनाला सांगतो सातव्या श्लोकामध्ये, अध्याय सातवा आणि श्लोक क्रमांक सात, अर्जुनाला सांगतो बघ अर्जुना, सुवर्णाचे मणी केले. दृष्टांत दिला भगवंतांनी समजून सांगितले अर्जुनाला, सुवर्णाची मणी केले ते सोन्याच्या सुती ओविले, तैसे म्या जग धरिले सभाय अभ्यंतरी. जसं एखाद्या सुवर्णाचा मणी आहेत पण ते सोन्याच्या तारेमध्ये ओवलेले आहेत, तसं मी जग काय केलंय, एका ब्रह्मतत्वामध्ये गुंफलेलं आहे, एका ब्रह्मतत्वामध्ये रेखांकित केलेलं आहे. संपूर्ण जग जे आहे ते एका ब्रह्मतत्वाने धरून ठेवलेलं आहे. जसं सोन्याचे मणी सोन्याच्या तारेतच गुंफलेले आहेत, म्हणजे सोन्याचे मणी आणि सोन्याच्या मण्यांना ओवणारा होणारी जी तार आहे ती पण सोन्याचीच आहे. तसं भगवंत सांगतो की सगळीकडं ब्रह्मतत्व माझं भरलेलं आहे आणि असं ब्रह्मतत्व भरलेलं असून लोकांना कळत नाही की प्रत्येक ठिकाणी मी आहे. म्हणून आठव्या श्लोकामध्ये भगवंत सांगतात, काय सांगतात, म्हणून उदकी रसू, म्हणजे पाण्यामध्ये जो रस आहे तो मी, पव का पवनी स्पर्शू, वाऱ्यामध्ये जो स्पर्श होतो आपल्या प्रत्येकाच्या अंगाला तो मी आहे. आणि शशिसूर्य जो प्रकाशू, आणि सूर्या चंद्राकडे जो प्रकाश आहे तो मीच जाण, तो मीच आहे. पुढच्या वेळी सांगतात तैसाची नैसर्गिक शुद्ध मी पृथ्वीच्या ठाई गंधू. जो निसर्गतः पृथ्वीला वास जो आहे, सुगंध जो आहे पृथ्वीला, तो निसर्गतः माझ्या ठाई मीच मीच तो आहे. जो पृथ्वीला जो सुगंध आहे माझ्या ठाई तो मीच आहे. गगनी मी शब्द आणि गगनामधला शब्द मी आहे. वेदी प्रणव आणि वेदांमध्ये जो प्रणव प्रणवाचा उल्लेख केलेला आहे तो प्रणव पण मीच आहे. इथपर्यंत आपण काल आलो होतो. आता याच्या पुढचं काय सांगतात बघा, नराच्या ठाई नरत्व अहम जय अहंभावाची ये सत्व. नराच्या ठाई नरत्व जय अहंभाव अहंभावीय सत्व, ते पौरुष मी हे तत्व बोली जात असे. मना मनुष्याच्या ठिकाणी असणारा मनुष्यपणा जो अहंभावाचे सत्व आहे तो पौरुष मी आहे, हे तत्व तुला सांग सांगून ठेवतो. भगवंत अर्जुनाला परत सांगतो की नराच्या ठिकाणी असणारा मनुष्यपणा म्हणजे नराच्या ठिकाणी असलेलं नरत्व म्हणजे जी शक्ती आहे नराच्या ठिकाणी, नराच्या ठिकाणी काय आहे, जी शक्ती शक्ती आहे, जो पुरुषत्व आहे, जे वीर्य आहे, जी जो बल आहे नराच्या ठिकाणी, प्रत्येक जीवाच्या ठिकाणी असलेली जी शक्ती आहे, जे बल आहे, जे पुरुषत्व आहे, ते मी आहे असं सांगतात भगवंत. तसं बघायला गेलं तर भगवंत सगळीकडेच भरलेला आहे. पण भगवंताला हे सांगण्याचं कारण काय, तर मी तुम्हाला त्या दिवशी पण सांगितलं की लोकांनी काय केलंय, लोक उपाधीला धरून बसलेले आहेत. लोक जोपर्यंत निरुपाधी होत नाही, म्हणून उपाधीचा विस्तार झाला, म्हणून काळ दिसून आला. एरवी पाहता काळाला ठावच नाही. संत रामदासांनी लिहिले, उपाधीचा विस्तार झाला म्हणून काळ दिसून आला. आपल्याला काळवेल काळवेल भगवंती नाही सांगितलंय, मग आपल्याला काळवेल काय आहे, तर आपल्याकडे उपाधी आलेली आहे. मी मागे पण तुम्हाला सांगितलं की या उपाधीमध्ये गुप्त चैतन्य असे सर्वंगत ते तत्वज्ञ संत स्वीकारिते. या उपाधीमध्ये गुप्त आहे, ते चैतन्य गुप्त, पण ही ह्या गुप्त तत्वावर, त्या चैतन्यावर हा शरीर ही उपाधी आलेली आपल्याला. जसं त्या पाण्यावर बुडबुडा आला, हा बुडबुडा त्या पाण्यामध्ये आलेली उपाधी आहे, तो कधीही फुटू शकतो. बुडबुडा म्हणजे त्या पाण्यावरती जरा आलेला उंचवटा आहे. तसा आपल्या ह्या चैतन्य तत्वावरती आलेला छोटासा उंचवटा आपला देह. पण हा देह छोटासा जरी असला तरी या देहाकडे अहंकार आहे, आणि म्हणून अहंकारामुळे माणसाला ज्ञान होत नाही. कारण अहंकार अहंकार विस्तार लया देहाचा, स्त्रिया पुत्र मित्रादिका मोह त्याचा. अहंकाराने काय झालंय, मोह झाले, शरीराचा मोह झाले. अहंकार शरीराचा मोह वाढवतो, आणि हा अहंकार आहे ना, म्हणून ज्ञानोबारायांनी की अहंकार हा अहंकार सांडीजे मग आहे तीच वस्तू होईजे. अहंकार टाकलं की आपणच परब्रह्म आहोत. या उपाधीवरती आलेलं, उपाधीवरती आलेलं हे शरीर आपलं उपाधी आहे, त्या चैतन्यावरती आलेली ही उपाधी आहे. आणि उपाधी काय करते, त्या परब्रह्म तत्वापर्यंत जाऊन देत नाही. जसं सूर्य आकाशामध्ये आलंय, माध्यान्हीला आले बरोबर, आपल्याला दिसलंच पाहिजे, पण त्याच्या खाली त्याच्या आडोशाला जर ढग आले तर आपल्याला दिसत नाही. तसा आपला शरीर जो आहे हे त्या चैतन्यावरती आलेली उपाधी आहे आणि उपाधी बाजूला होत नाही तोपर्यंत आपण निरुपाधी होत नाही हो. प्रत्येक जीव हा उपाधीने भरलेला आहे, तो जोपर्यंत ती उपाधी जात नाही आणि उपाधी घालवण्याचं साधन आपल्याला सच्चिदानंद सद्गुरू सद्गुरू आपले पांडुरंग देवकर बाबा, श्रीपाद बाबा, नारायण बाबा, नाना बाबा या सगळ्यांनी आपल्याला उपाधी घालवण्याचं जे साधन दिलेलं आहे ते साधन आपल्याला जमलं पाहिजे. उपाधी अशी जात नाही बरं का. ज्ञानी माणूस असला तर त्याला अजून उपाधी वाढते त्याची, ज्ञानाचा अहंकार होतो, ज्ञानाने काय होतं, तो बांधला जातो. म्हणून उपाधी घालवण्याचं एकमेव साधन नाम आहे आणि या नामाचा विस्तार कोणीही करत नाही. बरेचसे प्रवचन मी ऐकले, पण बुद्धीने ते हुशार असतात, पण अनुभव सांगायला गेलं तर ते खाली येतात. बुद्धी त्यांना काय लिहिले आहे की बुद्धी देणे भगवंताचे, बुद्धी देणे भगवंताचं काम आहे, पण सद्बुद्धी करणं हे सद्गुरूंचं काम आहे. सद्बुद्धी करणे सद्गुरूंचं. मग सद्गुरू काय करतात, उपाधी घालून आपल्या आपल्याला सत्सद सत्सद विवेक आपल्यामध्ये प्रगट करतात आणि सत्सद विवेक प्रगट होण्यासाठी आपल्याला ध्यानयोग दिलेला आहे. उपाधीचा विस्तार झाला म्हणून काळ दिसून आला. उपाधीचा विस्तार झालेला आहे म्हणून आपल्याला काळ आपल्याला आहे, भगवंताला काळ वेळ नाही आहे, आपल्याला काळ वेळ आहे. एरवी पाहता काळाला ठावच नाही हो, काळ नाहीच आहे, काळाची गणनाच नाही भगवंताकडे. हे त्रेतायुग कृत कृत त्रेता द्वापार कली, हे दिवस रात्र संडे मंडे हे आपण तयार केले आहेत, महिने वर्ष. भगवंताला काळच नाही, तो सर्व काळ असं त्याचे असे सर्व काळ तो भगवंत. आणि त्या सर्व काळ असलेल्या भगवंताला प्राप्त करण्यासाठी <clears throat> साधना निष्ठा असले पाहिजे. साधना साधनरूपी भक्तीच्या युक्ती आहेत, त्या युक्ती जमल्या पाहिजे. परमार्थ युक्तीचा आहे, संसार युक्तीचा आहे आणि ती युक्ती आपल्याला युक्ती मिळवण्यासाठी सद्गुरूंना शरण जावं लागतं. आणि ती युक्ती आपल्याला एकदा मिळाली तर मग आपल्याला या ग्रंथांचं वाचन करता करता तो परमात्मा आपल्या आतमध्ये प्रगट होतो. आणि प्रगट झाल्यानंतर साधकाची बोलण्याची, चालण्याची, वागण्याची, उच्चार करण्याची जी पद्धत आहे त्याच्यामध्ये ताबडतोब फरक पडतो. जसा एखादा उचंबळून येतो, जसा एखादा नळाला पाणी कसा उचंबळून येतो, असं ते ज्ञान उचंबळून आपल्याकडे येतं. ज्ञानाला शोधायला जायची गरज लागत नाही, आपोआपच आपल्याकडे उचंबळून येतो. म्हणून साधकाचाच सिद्ध होतो. साधक पहिल्यांदा साधक व्हावा लागतो, साधकाचाच सिद्ध होतो. जो साधक नाही तो सिद्ध कसा होईल मला सांगा. म्हणून प्रत्येकाने साधक व्हा. जोपर्यंत आपण साधक होत नाही तोपर्यंत ज्ञान प्रत्येकाला बाधक होणार आहे. म्हणून साधक झाले तर आपल्याला सिद्धाकडे जाता येतो. साधक अवस्थेतून सिद्धाकडे जाता येतो. नराच्या ठाई नरत्व हे अहंभावी सत्व, तै पुरुष मी हे तत्व बोलितच असे. म्हणजे मनुष्याच्या ठिकाणी असणारा मनुष्यपणा जो अहंभावाचे सत्व आहे, त्याही पौरुष मी हे तत्व तुला सांगून ठेवतो. आणि ते पुरुषत्व आहे, नराच्या ठिकाणी पुरुषत्व, पुरुषार्थ सिद्धी चौथी घेऊन आपल्या हाती रिगाला भक्तिपंथी जगा देत असे. पुरुषार्थ सिद्धी चौथी, चौथी म्हणजे धर्म अर्थ काम मोक्ष. मोक्षाला जो धरून आहे तो पुरुषार्थ सांगितला. पुरुषार्थ म्हणजे काय की चांगला मोठा संसार करणं, पैसा कमवणं, करोडो रुपये कमवणं, बँक बॅलन्स वाढवणं, पाच दहा पोरं काढून ठेवणं, हा पुरुषार्थ नाही सांगितला. पुरुषार्थ सिद्धी चौथी म्हणजे धर्म अर्थ काम आणि मोक्ष. म्हणजे मोक्षाला आपल्या हातात घेऊन पुरुषार्थ सिद्धी चौथी घेऊन आपल्या हाती, आपल्या हातामध्ये मोक्ष येतो. रिगाला भक्तिपंथी जगा देत असे. संत काय करतात, स्वतः आपल्याला आपल्या मोक्षाला आपल्या हातात घेतात. तुकोबाराय सांगतात की मोक्ष आम्हा घरी कामारे दासी, मोक्षाला आम्ही कामाला ठेवलं आमच्याकडं. आणि संत काय करतात तर मोक्ष आपल्या हातात घेतात. म्हणून पुरुषार्थ सिद्धी चौथी सिद्धी आहे ती पुरुषार्थ मिळवणं. आणि मग ती सिद्धी तुमच्या हातात आली, मोक्ष तुमच्या हातात आला, मग रिगाला भक्तिपंथी जगा देत असे. मग जगाला वाटच सुटतो तो. म्हणून ते संत असतात. जगाला ज्ञान वाटणं, ज्ञान सांगणं सोपं आहे, जगाला ज्ञान सांगणं एकदम सोपं आहे, पण ज्ञानाची अनुभूती आणून देणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि ती अनुभूती कोणी आणून देत नाही. अनुभूती आणण्यासाठी प्रक्रिया आहेत आणि त्या प्रक्रियेच्या माध्यमातून परमात्मा तत्वाशी आपण एकरूप होतो. आणि ही जी अवस्था आहे, ही अवस्था कित्येक ज्ञानवान पुरुषांकडे नाही आहे. म्हणून त्यांनी लिहिलंय, अस्थिच्या महापुरी रिक्तात कोट्यावरी, तरी प्राप्तीच्या पहिले तरी विपायला निघे. तो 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 विपायला तो एखादाच निघतो. प्राप्तीच्या पहिले तरी विपायला म्हणजे एखाद्यालाच ते प्राप्त होतो. आणि तो पुरुषार्थ सांगितलाय. आणि म्हणून इथं काय सांगतात, पौर ते पौरुष मी हे तत्व तुला सांगून ठेवतो. आणि ते पौरुष काय आहे, तत्वरूपाने आहे. धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष प्रत्येक माणसाकडे आहे. तो धर्माने वागला पाहिजे. मनुष्य प्रत्येक हा धर्माने वागला पाहिजे आणि धर्माने वागून त्यांनी पैसाही कमवला पाहिजे. म्हणजे आपले कर्म चांगले ठेवून, चांगल्या कर्माने, चांगल्या बुद्धीने, चांगलं आचरण ठेवून आपण पैसाही कमवला पाहिजे. धर्म, अर्थ, जर अर्थच कमवला नाही आपण तर ह्या युगामध्ये आपल्या जीवनाला काहीच अर्थ राहणार नाही. मग धर्माने वागणं म्हणजे शास्त्राने जे सांगितलेले धर्म आहे त्या शास्त्राने सांगितलेल्या धर्माप्रमाणे आचरण करणं, वैदिक धर्माप्रमाणे आचरण करून अर्थ म्हणजे पैसा कमवणं आणि पैसा कमवून धर्म, अर्थ, काम आणि कामाची पूर्तता करून मोक्षाकडे जाता येतो. सर्व संतांनी हेच केलं. तुकोबारायांनी काय केलं? सगळ्या संतांनी हेच केलेलं आहे. धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष. मग मोक्षाकडे जाण्यासाठी आपल्याला काय पाहिजे, तर पुरुषार्थ पाहिजे. आणि तो पुरुषार्थ मी आहे सांगतात. म्हणजे त्या मोक्षाकडे जाणारा पुरुषार्थ आहे तो मी आहे असं सांगतात. बघा ज्ञानोबाराय किती प्रगल्भ, किती उच्च विचारांची विचारसरणी ज्ञानोबारायांकडे. आणि ह्या अवघ्या पंधरा सोळा वर्षामध्ये अग्नी ऐशी आहाच, तेज नामाचे आहे कवच, ते पराते केली साच, निज तेज ते मी. म्हणजे काय सांगतात, तेजाला अग्नी या नावाने उगीच पांघरून घातलं आहे. अग्नी म्हणजे काय, तेजच आहे. आपण अग्नी बोललो काय आणि तेज बोललो काय, अग्नीतून तेज बाहेर पडतो आणि तेज म्हटलं तरी अग्नीकडेच जातो आपण, तेज म्हटलं तरी अग्नीकडेच जातो आपण. आपण बोलला तेज म्हणजे काहीतरी तिथे अग्नी आहे. तेजाला उगाच पांघरून घातलंय म्हणतो. आणि ते दूर केले असता त्याचे खरे स्वरूप ते मी आहे. आणि तेजाला दूर केलं की जे खरं स्वरूप राहतं ते मी आहे सांगतात. ते पराते केली साच निज तेज ते मी. म्हणजे अग्नीमध्ये जे तेज आहे, अग्नीमध्ये जी दाहकता आहे, ती दाहकता मी आहे.
भगवंत सगळीकडे भगवंत आहे ना. मग तो आता सांगा त्याच्या नजरेखालून एक तरी गोष्ट जाईल का मला सांगा. म्हणून तर म्हणून तर ज्ञानोबाराने असं वापरलं की अर्जुना मी नसे ऐसे कवन ठाऊ असे, परिप्राण्याचे दैव कैसे जे माते न देखती. सगळीकडे मी भरलेला आहे. मग मनुष्य फक्त मंदिरातच जातो, देवाची देवाचं नामस्मरण मंदिरातच करतो. देवाच्या देवळाच्या बाहेर आपण गेलो, देवळातच गेल्यावर नामस्मरण होतो, देवळाच्या बाहेर निघालं की नामस्मरण नाही, बंद. जमेल का, चालेल का? अशी जर पूजा आपली असेल तर ही भगवंताला मान्य होईल का? तुम्ही आम्ही सांगा, होईल का मान्य? भगवंताला अजिबात मान्य होणार नाही. कारण भगवंत सांगतो मी जळीस्थली काष्टी हृदय पाशाने सगळीकडे मीच आहे, आणि तेच आपले विवरण चाललेलं आहे. प्रत्येक ठिकाणी आपण जेवताना, झोपताना, काम करताना सगळ्या ज्या अवस्था आहेत त्या सगळ्या अवस्था भगवंत आहे आपल्यामध्ये, या सृष्टीमध्ये तो व्यापक आहे आणि तो सूक्ष्म रूपाने आपल्यामध्ये आहे. असा जोपर्यंत आपला भाव होत नाही, हे मजची पासून झाले परंतु म्या नाही केले ऐसे जेणे जाणितले. हे मजची पासून झाले परंतु म्या नाही केले ऐसे जेणे जाणितले ते तो सुटला गा, तो सुटला, तो मुक्त झाला. हे माझ्याकडून झालं, मी नाही केलं. कारण तो सगळीकडे तोच आहे. पाण्यामध्ये पाण्याची चव तो आहे, वाऱ्याची वाऱ्याचा थंडावा जो आहे, वाऱ्याची झुलूक जे आहे आणि तिचा स्पर्श तो मी आहे, वेदांमध्ये प्रणव मी आहे. मग आता ठेवलं का त्याने? सगळं त्यांनी व्यापून टाकलेलं आहे. काय टाकले, काय केलेलं आहे? संपूर्ण व्यापून टाकलेलं आहे. आणि तेजाला अग्नी नावाने जे उगीच पांघरून आहे ते दूर केले असता त्याचे खरे स्वरूप मी आहे. खरं स्वरूप भगवंत सांगतो, खरं स्वरूप मी आहे. आणि म्हणून त्यांनी लिहिलंय याच्यामध्ये चौथ्या अध्यायामध्ये की भगवंत सांगतो अर्जुनाला की हे नाम मी पहिल्यांदा सूर्याला दिलं, सूर्याने मनूला दिलं, मनूने इक्ष्वाकू मुलाला दिलं आणि तिथून ते संत परंपरेमध्ये आलं. म्हणजे सूर्याला प्रकाशित करणारा कोण आहे? भ- अर्जुन प्रश्न विचारतो, सूर्याच्या आधी देवा तो होता का? कसा प्रश्न आहे बघा, सूर्याच्या आधी भगवंत होता का? तर सूर्याला प्रकाश देणारा तो भगवंत आहे आणि तो भगवंत प्रत्यक्ष अवताराला आला.
भगवान कृष्ण परमात्म्याच्या रूपाने. आणि म्हणून तो म्हणतो, मी बोलविल्या वेद बोले, मी चालविल्या सूर्य चाले, मी हलविल्या प्राण हले, या जगाचे चालिता मी. पर्वते बैसकीन संडावी, समुद्र मर्यादा न ओलांडावी, पृथ्वी भूते वाही माझी आज्ञा. असं स्पष्ट विधान भगवंतानी अर्जुनाला त्या कुरुक्षेत्रावर सांगितलेलं आहे. आणि नानाविध योनी जन्मोनी जन्मोनी भूते त्रिभुवनी वर्तता हाती जीवनी आपुल्या आल्या. आणि या त्रिभुवनात प्राणी खूप प्रकारच्या जातीत जन्म घेऊन आपापल्या जातीच्या अनुरोधाने अन्नादी जीवनाने जगतात. म्हणजे अनेक प्रकारचे अन्न आहेत. कोणी चाऱ्यावर जगतो, कोणी नुसतं पाण्यावर जगतो, कोणी हवेवर जगतो. असे जे काय जे जलचर भूचर जे काय प्राणी आहेत, जे काय जीव आहेत, त्या सगळ्या जीवांना चालवणारा जातीचा अनुरोध अन्नादी जीवना जीवनाने जगतात. त्या सगळ्यांना जीवन देणारा भगवंत म्हणतो मी आहे. कोणी हवेने हवेच्या रूप हव्या हवा घेऊन जगतो, कोणी पाणी पिऊन जगतो, कोणी चारा खाऊन जगतो. या सगळा जो चालणार आहे ना तो सगळा मी आहे. म्हणजे सगळ्यांना जीवन देणारं जीवन ते माझ्यामुळंच आहे, ते मी आहे. एके पवनीची निपिती, एके तृष्णास्तव जिती. इथे आलं बघा. एके अन्नाधारे पाती जळी एके, कोणी वारा पिऊन जगतात, तर कोणी गवत गवतावर उपजीविका जगतात, तर कोणी अन्नावर राहतात. मनुष्य अन्नावर जगतो, प्राणी गवतावर जगतात, कोणी पाण्यावर आणि कोणी उपज पाण्यावर आपले उपजीवन करतात. म्हणजे सगळं जे काय आहे ते भगवंताने ह्या जीवाला करून ठेवलेली सोय आहे सगळी. प्रत्येक सकळ जीवाचा करीतो सांभाळ, प्रत्येक जीवाचा तो सांभाळ करतो. म्हणून त्याला जग जगदीश म्हणजे त्याला काय जगदीश म्हणजे जगाला चालवणारा ईश्वर आहे. प्रत्येक जीवाला तो चालवतो म्हणून त्याचं नाव जगदीश्वर, म्हणजे जगाला चालवणारा ईश्वर. म्हणून त्याने लिहिले आहे की सगळीकडे मीच भरलेला आहे. ओतप्रोत भरलेला परमात्मा सगळीकडे भरलेला आहे. आणि त्याची अनुभूती येण्यासाठी आपल्याला भगवंत प्रत्यक्ष येऊन अर्जुनाला ज्ञान सांगतो, म्हणजे आपल्याला ज्ञान सांगतो भगवंत. आणि अशी सांगण्याची वेळ यावी आपल्याला. हे का बरं असं होतं, तर आपण उपाधीमध्ये अडकलेलो आहोत. म्हणून उपाधीमध्ये गुप्त चैतन्य आहे, त्या चैतन्याची ओळख नसल्यामुळे, त्या नामाची ओळख नसल्यामुळे आपलं आपली ही अवस्था आहे. एकदा का ते नाम आपल्या हातात आलं, हरी आला हाता, मग काय भयचिंता, सगळं ज्ञान आपल्याला देणार तो हरीच आहे.
सर्व ज्ञान देणारा एक हरी आपल्या हातात यायला पाहिजे. आणि तो हरी हातात येण्यासाठी हे सगळे आपल्याला साधना आहे. आणि ऐशी भूतप्रती अनान जे प्रकृतीवशे दिसे जीवन, ते अवघ अघवात अघवा ठाई अभिन्न मीची एक. असे प्रत्येक प्राण्याचे त्यांच्या प्रकृतीच्या मानाने जे निरनिराळे दिसते ते मीच आहे. प्र प्रत्येक प्रकृतीला, प्रत्येक प्राण्याला जे निर निरनिराळे जीवन आहे, कोणी पाण्यावर जगतो, कोणी हवेवर जगतो, पालापाचोला खाऊन जगतो, तो कोणी मांसाहारावर जगतो. मग हे सगळं जगवणारा जे जीवन आहे ते प्रत्येकाचं जीवन मी आहे. भगवंत सांगतो प्रत्येकाचं जीवन मी आहे. आणि त्या जीवन मी म्हणजे जीवाला, प्रत्येक जीवाला तो चालवणारा तो जीवात्मा आहे. म्हणून जीवात्मा, शिवात्मा, सर्वात्मा आणि विश्वात्मा अवघे मिळून एकच आत्मा, समर्थ रामदासांनी त्याची व्याख्या केलेली आहे. असं का बरं समर्थ रामदासांनी लिहिलं असेल? जीवात्मा, शिवात्मा, सर्वात्मा आणि विश्वात्मा अवघे मिळून एकच आत्मा. आपल्या डोक्यामध्ये काय प्रकाश पडतो याच्यातनं? म्हणजे सगळ्यांना चालवणारा एकच आहे. जीवात्मा, शिवात्मा, विश्वात्मा, सर्वात्मा तो एकच आहे. पण त्याचे त्यांनी काय केलं तर त्याचे भाग पाडले. कारण जीवात्मा आहे तो शिवात्माशी जोपर्यंत एकरूप होत नाही आणि शिवात्मा सर्वामध्ये जीवाची आणि शिवाची भेट झाल्यानंतर शिव सर्वाघाटी आहे असा जेव्हा भाव होईल तेव्हा तोच शिव विश्वाला चालवणारा व्यापक आहे असं आपल्या लक्षात येईल. आपल्या लक्षात येत नाही ना, आपल्या लक्षात आपण जीवभावावरच आहोत. मग ते जीवभाव शिवभावाशी म्हणजे त्या शिवतत्वाशी एकरूप झाल्यानंतर, मग शिवतत्वाशी एकरूप झाल्यानंतर मग सगळीकडे तो परमात्मा आहे असा आपल्याला अनुभव येतो. आणि सगळीकडे परमात्मा आहे तो व्यापक आहे असा आपल्याला प्रत्यक्ष अनुभूतीला येतो. अनुभव अनुभवासाठी लिहिले बरं का, <clears throat> जीवात्मा, <clears throat> शिवात्मा, सर्वात्मा आणि विश्वात्मा म्हणजे सगळं विश्वाला चालवणारा जो विश्वात्मा, जो कृष्ण परमात्मा आहे तो मी आहे. जीवात्मा, शिवात्मा, सर्वात्मा आणि विश्वात्मा अवघे मिळून एकच आत्मा, एकच आहे, एकच आहे बरं का. सर्वाघाटी राम देहादेही एक, सगळ्यांना चालवणार एक आहे. आणि तो एकाशी एकरूप झाल्यानंतर, एकाशी एकरूप होणं म्हणजे भक्ती आहे. आणि त्या एकाशी एकरूप होण्यासाठी हे सगळे आपल्याला एक दृष्टांत, सिद्धांत, दृष्टांत, सिद्धांत आपल्याला ज्ञानोबाराया देतो या ज्ञानेश्वरीतनं. आणि आता झालेली सेवा आपले सच्चिदानंद सद्गुरू पांडुरंग देवकर बाबा, श्रीपाद बाबा, रामदास बाबा, नारायण बाबा यांच्या चरणी समर्पित कर.